नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या लाडक्या Nothing Is Impossible या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी रवी खांडरे सहर्ष स्वागत करतोय. तर आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी मधील गणित भाग 1 चा प्रकरण क्रमांक पहिले, ज्याचं नाव आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे यावरती आजचा हा आपला बेसिक व्हिडिओ क्रमांक पहिला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वच्या सर्व बेसिक गोष्टी हे तुम्हाला समजून सांगितले जातील. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला समजायचा असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही प्रकारची प्रतीक्षा न करता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन चलातील रेषीय समीकरणे यामधील आपल्याला एक सामायिक समीकरणे सोडवायचे असेल तर काय की खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. तर दिलेले एक सामायिक समीकरणे कशा प्रकारे सोडवायचे काय नाही हे सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन चलातील रेषीय समीकरणे यामधील एक सामायिक समीकरणे नेमकं सोडवायचं कसं. पहिलं पॉइंट की ज्या समीकरणामध्ये चलाचे सहगुणक समान नसेल तर, ज्या समीकरणामध्ये चलाचे सहगुणक समान नसेल तर त्या समीकरणामध्ये कोणत्याही एखाद्या संख्येने गुणाकार करून त्या चलाचे सहगुणक समान करणे. पहिलं पॉइंट काय विद्यार्थी मित्रांनो की सहगुणक समान करणे, सहगुणक समान करणे, बरोबर आहे. सहगुणक समान झाल्यानंतर पुढे बेरीज कधी करायचंय, वजाबाकी कधी करायचंय. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेस दिलेल्या चलाचे सहगुणक हे समान असतात आणि त्यांची चिन्ह भिन्न असतात, चिन्ह भिन्न असतात, अशा वेळेसला त्या समीकरणांची बेरीज करावी. चलाचे सहगुणक समान आहेत पण त्यांची चिन्ह भिन्न असेल तर अशा वेळेला त्या समीकरणांची आपल्याला काय करायचे, बेरीज करायचे. आणि पॉइंट नंबर 3, आपल्याकडे दिलेल्या सहगुणक म्हणजे दिलेल्या समीकरणामध्ये चलाचे सहगुणक समान आहे आणि चिन्हही समान असेल तर आपल्याला तिथं वजाबाकी करायचे. काय करायचे विद्यार्थी मित्रांनो, वजाबाकी करायचे. तर सुरुवातीला आजच्या व्हिडिओमध्ये सगळेचे सगळे उदाहरणे आपण सहगुणक समान झालेले पाहणार आहोत. तर सहगुणक समान झाल्यानंतर पण आपल्याला काय करायचे, चिन्ह जर भिन्न असेल तर त्या समीकरणांची बेरीज आणि चलाचे सहगुणक समान आणि चिन्हही समान असेल तर आपल्याला त्या समीकरणांची वजाबाकी करायची. आता पुढे आपल्याकडे दोन समीकरण दिलेले आणि ते दोन समीकरण काय दिलेले आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, 4m अधिक 3n बरोबर 14, पुढे दिलेलं आहे 4m अधिक 5n बरोबर 18. दिलेले दोन्ही समीकरणाला आपण काय करूया, क्रमांक देऊया, रोमन संख्या चिन्हामध्ये त्याची मांडणी करूया. सगळ्यात अगोदर म्हणून 4m अधिक 3n बरोबर आहे 14, याला आपण देऊया समीकरण नंबर 1. त्याच्यानंतर पुढे म्हणून 4m अधिक 5n बरोबर आहे 18, याला देऊया आपण समीकरण नंबर 2. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे जे आपल्याला समीकरण दिलेले होते त्या समीकरणाला आपण रोमन संख्या चिन्हानुसार त्याची मांडणी केलेली आहे. म्हणजे दिलेल्या प्रत्येक समीकरणाला आपण क्रमांक दिलेले आहे. आता पुढे काय करायचंय, पुढे आपल्याला चलाचे सहगुणक समान दिलेले आहेत, समान करण्याची गरज नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं जर बघितलं तर आपल्याकडे इथं 4m दिसते आणि ह्या उदाहरणामध्ये सुद्धा आपल्याला 4m दिसते, बरोबर आहे. मग समीकरण 1 आणि समीकरण 2 मध्ये चलाचे सहगुणक आपल्याकडे समान आहे व तसेच त्यांचे चिन्ह पण समान आहे. चलाचे सहगुणक समान, चिन्हही समान, तर काय करणार? वजाबाकी. वजाबाकी करत असताना काय करायचंय की मोठ्या समीकरणातून लहान समीकरण वजा करायचंय. मग समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करणार का 2 मधून 1 वजा करणार? बघा 2 मधून 1 वजा करणार. का वजा करणार? कारण 18 ही संख्या 14 पेक्षा मोठी असल्यामुळं समीकरण 2 मोठं झालं समीकरण 1 पेक्षा, म्हणून आपण काय करणार, समीकरण 2 मधून आपण समीकरण 1 वजा करणार, बरोबर आहे. मग इथं आपण व्यवस्थित लिहूया, समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करू. समीकरण 2 नेमकं काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, 4m अधिक 5n बरोबर आहे 18. यामधून आपल्याला वजा करायचं आहे 4m अधिक 3n बरोबर आहे 14. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण वजाबाकी करतो अशा वेळेसला आपल्याला खालचं जे समीकरण आहे त्या समीकरणात चिन्ह आपल्याला भिन्न करायचे असतात. आता करूया, हे धन 14 त्याचं झालं ऋण 14, धन 3n त्याचं झालं ऋण 3n, धन 4n त्याचं झालं ऋण 4. अशा प्रकारे दिलेल्या समीकरणाला आपण वजाबाकीच्या स्वरूपामध्ये मांडणी केलेली आहे व तसेच खालच्या समीकरणात चिन्ह आपण भिन्न केलेले आहे. मग पुढे काय करायचंय, पुढे आपल्याला वजाबाकी आपल्याला करावी लागणार आहे. 18 वजा 14, 18 मधून 14 गेले किती उरले विद्यार्थी मित्रांनो, 4 उरले. त्याच्यानंतर पुढे 5n वजा 3n, 5n मधून 3n गेले किती उरले, 2n. हे धनाचे 4n ऋणाचे 4n, वजाबाकी झाली आणि ती कटून गेले. पुढे आपल्याला मिळालेलं आहे 2n बरोबर 4. आता चलासोबत संख्या असली की त्या संख्येमध्ये आणि त्या चलामध्ये कोणती क्रिया असते, गुणाकाराची क्रिया असते. मग गुणाकाराची संख्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यास ती कुठे जाणार, भागाकारामध्ये. मग इकडे असणार n बरोबर 4 आपल्या जागेवर गुणाकाराचे 2 गेले भागाकार. आता 2ने 4 ला भाग लागेल काय, लागतो, देऊन टाका बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजे n बरोबर आपल्याकडे मिळालेले आहे 2. अशा प्रकारे आपल्याला एका चलाची किंमत मिळाली. आता दुसऱ्या चलाची किंमत मिळवण्यासाठी काय करायचंय, आलेल्या एका चलाची किंमत तुम्ही समीकरण 1 किंवा समीकरण 2 मध्ये ठेवा, बरोबर आहे. तर आपण काय करूया, म्हणून n बरोबर 2 ही किंमत, n बरोबर 2 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू.
समीकरण 1 मध्ये ठेवू, बरोबर आहे. आता समीकरण 1 मध्ये आपण जी किंमत ठेवत आहोत तो समीकरण आपल्याला ऍज it is लिहायचं आहे. पहिलं समीकरण आपल्याकडे काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणून 4m अधिक 3n बरोबर आहे 14. कशाची उकल मिळाली विद्यार्थी मित्रांनो? n ची. तर n कुठे दिसते? हे इथं, बरोबर आहे. मग त्याच्या जागेवरती आपल्याला 2 ठेवायचंय. तर लिहूया आपण 4m अधिक 3 गुणिले n म्हणजेच 2 बरोबर आहे 14. त्याच्यानंतर पुढे 4m अधिक 3 गुणिले 2, 3 दोन्ही 6 बरोबर आहे 14. आता 14 आपल्या जागेवरती धनाचे 6 पलीकडे गेले, ऋण 6, इकडे काय असणार आहे 4m. 4m बरोबर 14 वजा 6 म्हणजेच 4m बरोबर 14 मधून 6 गेले, किती उरले? 8 उरले, बरोबर आहे. मग 4m बरोबर 8 मिळालेले आहे. म्हणजे 4 आणि m मध्ये कोणती क्रिया आहे? गुणाकाराची. गुणाकाराची संख्या पलीकडे गेल्यानंतर कुठे जाणार? ती जाणार भागाकारामध्ये. म्हणजेच m बरोबर 8 छेदामध्ये 4. आता 4ने आपल्याला 8 ला भाग द्यायचा आहे, भाग देऊया 4 1 4, 4 2 8, म्हणजेच m बरोबर 2 छेदात 1 म्हणजेच 2. आता शेवटी उत्तर आपल्याला कशा प्रकारे लिहिता येते बघा विद्यार्थी मित्रांनो, m स्वल्पविराम n, m स्वल्पविराम n बरोबर आहे 2 स्वल्पविराम 2. ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे उदाहरण होतं या उदाहरणामध्ये आपण काय होतंय की ऑलरेडी आपल्याला चलाचे सहगुणक समान दिलेले आहेत. मग अजून आपण काय करणार आहोत, अजून आपण पुढचे दोन गणित आपण पाहणार आहोत की ज्या समीकरणामध्ये चलाचे सहगुणक समान असते. तर समान असल्यानंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया, पुढच्या व्हिडिओमध्ये समान नसले ते आपण उदाहरणे पाहूया. तर लागलीच आपण उदाहरण क्रमांक 2 पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक 2 आपल्याकडे काय दिलेलं आहे, 4x अधिक 4y बरोबर 28, 4x अधिक y बरोबर 13. या समीकरणाला आपल्याला एक सामायिक समीकरणे पद्धतीने सोडवायचे आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करूया, दिलेल्या समीकरणांना आपण व्यवस्थितपणे मांडणी करून त्याला आपल्याला रोमन संख्या चिन्ह असा क्रमांक द्यायचा आहे. तर देऊया म्हणून 4x अधिक 4y बरोबर आहे 28, याला देऊया आपण समीकरण नंबर 1. पुढं म्हणून 4x अधिक y बरोबर आहे 13, याला देऊया आपण समीकरण नंबर 2. अशा प्रकारे आपण दिलेल्या समीकरणांना आपण रोमन संख्या चिन्ह असा क्रमांक दिलेला आहे. पुढे काय करायचंय, समीकरण सोडवत असताना पहिलं महत्वाचा मुद्दा की चलाचे सहगुणक समान आहेत की नाही ते पाहणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या जर आपण समीकरणामध्ये जर बघितलं तर चलाचे सहगुणक ऑलरेडी आपल्याला दिलेले आहेत समान, बरोबर आहे. चलाचे सहगुणक समान असेल तर आपण काय करतोय, चिन्हही समान असेल तर आपण वजाबाकी करतो. मग वजाबाकी नेमकं कोणत्या समीकरणाची करायची आहे, समीकरण 1 मधून आपल्याला समीकरण 2 वजा करावा लागणार आहे. तर इथे लिहूया आपण समीकरण 1 मधून समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू.
बरोबर आहे. मग समीकरण 1 आपल्याकडे काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, 4x अधिक 4y बरोबर आहे 28. त्यामधून आपल्याला वजा करायचं आहे 4x अधिक y बरोबर आहे 13. आता इथे समीकरणांची आपल्याला वजाबाकी करायची आहे, वजाबाकी स्वरूपामध्ये मांडणी केलेली आहे. मग ज्यावेळेस आपण समीकरणांची वजाबाकी करतो अशा वेळेस जे खालचं समीकरण असते त्या समीकरणाचे चिन्ह मात्र आपल्याला भिन्न करायचे असतात. हे धन 13 त्याचं काय झालं विद्यार्थी मित्रांनो ऋण 13, धन y त्याचं काय झालं ऋण y, धन 4x त्याचं काय झालं ऋण 4x. अशा प्रकारे दिलेल्या समीकरणांना आपण वजाबाकी स्वरूपामध्ये मांडणी केलेली आहे व तसेच खालचं जे समीकरण होतं त्या समीकरणाचे चिन्ह आपण भिन्न केलेले आहे. आता आपण काय करूया, वजाबाकी करायला आपण सुरुवात करूया. 28 वजा 13, 28 मधून जर आपण 13 वजा केलो तर आपल्याकडे किती मिळतात, 15 मिळतात, बरोबर आहे. मग 4y वजा y, 4y मधून जर आपण y वजा केलो तर आपल्याकडे त्यांची जी वजाबाकी आहे ती आपल्याकडे किती मिळणार आहे, 3y. हे धनाचे 4x ऋणाचे 4x वजाबाकी झाली, कटून गेली. पुढे 3y बरोबर 15 म्हणजेच y बरोबर 15 छेदामध्ये 3, बरोबर आहे. म्हणजे 3 1 3, 3 5 15 बरोबर काय मिळणार आपल्याला, y बरोबर मिळणार आहे आपल्याकडे 5. एका चलाची किंमत मिळाली, दुसऱ्या चलाची किंमत आपल्याला मिळवायची आहे. काय करणार, हे y बरोबर 5 ही किंमत आपण समीकरण 1 किंवा समीकरण 2 मध्ये ठेवणार. आता आपण काय करूया, y बरोबर 5 ही किंमत आपण काय करूया समीकरण 2 मध्ये ठेवूया. म्हणून y बरोबर 5 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू, समीकरण 2 मध्ये ठेवू. आता y बरोबर 5 ही किंमत आपल्याला समीकरण 2 मध्ये ठेवायचं आहे, म्हणून दिलेलं जे दुसरं समीकरण आहे त्या समीकरणांना आपण ऍज it is लिहूया. तर कशा प्रकारे लिहिता येते बघा विद्यार्थी मित्रांनो, 4x अधिक y बरोबर आहे 13. कशाची उकल मिळाली विद्यार्थी मित्रांनो, y ची, तर त्याच्या जागेवरती ठेवूया आपण किती, 5 किंमत ठेवूया. मग 4x अधिक 5 बरोबर आहे 13. आता 13 आपल्या जागेवरती असणार, त्याच्यानंतर हे धनाचे 5 पलीकडे गेले झाले ऋण 5. आता इकडे काय असणार आहे 4x. मग 4x बरोबर 13 वजा 5, 13तून 5 जर आपण वजा केलो तर त्यांची वजाबाकी आपल्याकडे मिळते 8. मग 4x बरोबर 8, 4 आणि x मध्ये कोणती क्रिया आहे, गुणाकाराची. गुणाकाराची संख्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यास ती जाणार भागाकारामध्ये, म्हणजे x बरोबर 8 छेदामध्ये 4. आता 4 आणि 8 ला भाग लागेल का, यस जातोय, भाग देऊन टाका, 4 1 4, 4 2 8, म्हणजेच x बरोबर 2 छेदात 1 म्हणजे 2. अशा प्रकारे आपल्याला दोन्हीही चलाची उकल आपल्याला मिळेल. त्यानंतर आपल्याला शेवटला एक वाक्य लिहावं लागणार आहे, ते म्हणजे x स्वल्पविराम y बरोबर आहे 2 स्वल्पविराम 5 ही दिलेल्या एक समायिक समीकरणाची उकल आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे वर्ग दहावीचं जे प्रकरण क्रमांक पहिलं होतं गणित भाग 1चं दोन चलातील रेषीय समीकरणे यामधील एक समायिक समीकरणे कशा प्रकारे सोडवायचं होतं आणि दिलेल्या एक समायिक समीकरणामध्ये ऑलरेडी आपल्याला चलाचे सहगुणक समान असलेले गणिते, समान असलेले उदाहरणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. जर समान असेल आणि त्यांची चिन्ह समान असेल तर कशा प्रकारे क्रिया करायची याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो? तर पुढच्या व्हिडिओमध्ये चलाचे सहगुणक समान नसलेली उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा की जेणेकरून ज्यावेळेस आपण तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करेल त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.